स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
लोढा कंपनी शेतकऱ्यांच्या शेतातून रस्ता वळवणार असल्यानं शेतकरी आक्रमक झाले होते. अखेर कंपनी व्यवस्थापन आणि शेतकऱ्यांमधील हा वाद एका बैठकीनंतर जागेच्या सर्वेक्षणावर येऊन थांबला. लोढा कंपनीनं शेतकऱ्यांना विचारात न घेता पूर्वीचा पिंपळोली सुगवे रस्ता शेतकऱ्यांच्या शेतातून वळवण्याचा घाट घातल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला होता. यावर कंपनीनं शेतकऱ्यांचा कुठल्याही जागेतून रस्ता जात नाही तर जागेचा सर्वे करण्यात येईल, यानंतरच पुढील कामाला सुरुवात होईल म्हणून कंपनी शेतकऱ्यांमध्ये चर्चेत एकमत झाले. कर्जत तालुक्यातील पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीत लोढा या बांधकाम व्यावसायिकाकडून मोठ्या प्रमाणात गृहप्रकल्पाचे काम सुरू आहे. दरम्यान या कंपनीकडून बांधकाम होत असताना येथील पूर्वी पारचा तळवडे पिंपळोली सुगवे रस्ता हा एकशे चार राज्यमार्ग असून पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीत काहीसा रस्ता वळवण्यात येणार असल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला. हा रस्ता कंपनीनं सर्वे नंबर ब्याऐंशी रंगनाथ दगडू भोईर यांच्यासह अन्य पाच जणांच्या मालकीच्या असलेल्या शेतातून वळवला असून त्यासाठी कंपनीनं शेतात मार्किंग करण्यास सुरुवात केली आणि त्यामुळेच येथील शेतकरी आक्रमक झाले. हे काय प्रकरण आहे याबाबत आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन चर्चा केली आहे.
नमस्कार, Maharashtra News twenty फोरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पिंपळोली या ग्रामपंचायत हद्दीमध्ये. सध्या इथून जो एकशे चार जो राज्यमार्ग गेलेला आहे पिंपळोली ते सुगवे, या रस्त्यासंदर्भात सध्या गावकरी आक्रमक झालेले आहेत. रा गावकरी का आक्रमक झालेत यावर आपण इथे ग्रा ग्रामस्थ, तेथील शेतकरी यांच्याशी संवाद साधणार आहेत. त्यांचा असा आरोप आहे की जो राज्यमार्ग गेलेला आहे तो पूर्वीपासून एका ठिकाणी असताना मात्र येथील स्थानिक बिल्डरने अचानक त्यांच्या शेतामधून हा रस्ता टाकलेला आहे आणि त्याला हा ग्रामस्थांचा विरोध झालेला आहे. नेमकी काय प्रतिक्रिया आहेत, इथे शेतकरी आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहोत. काय आपण इथे कशासाठी उपस्थित झालेलो आहे?
सर नमस्कार, मी प्रवीण रंगनाथ भोईर. सर्वे नंबर ब्याऐंशी ही रंगनाथ दगडू भोईर व सामायिक क्षेत्र असून त्या ठिकाणी आम्हाला कोणतीही कल्पना न देता लोढा बिल्डरने बिनधास्त ध धमकी देऊन त्यांनी काम चालू केलेलं आहे. आम्ही विचारणा केली असता आम्हाला त्यांनी धमकी दिली आणि बिनधास्त काम चालू आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या जमिनीतून हा रोड होता कामा नये. पूर्वीचा जो रस्ता आहे तिथून तुम्ही बिनधास्त नेऊ शकता. पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीला रस्ता दिलेला आहे, तिथून तुम्ही नेऊ शकता, परंतु आ आम्ही अगोदरच जागा दिलेली आहे, त्याचं आमचं नुकसान झालेलं आहे, तरी तुम्ही दुसराच तुम्ही रस्ता निर्माण केलेला आहे. त्यामुळे आमचं शेतीचं नुकसान होणार, आमची जागा जाणार आणि ही जा तुमची काही मनमानी का कारभार आहे हा खपवून घेतला जाणार नाही. तुम्ही पाहू शकता पाठीमागे डोंगर असताना तो सपाट केलेला आहे, झाडा झुडपं तोडलेले आहेत, तो नासधूस केलेली आहे, जमिनीची वाट लावलेली आहे. त्यामुळे याची आम्हाला कल्पना न देता यांनी काम चालू केलं कसं, हा आमचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आमचं त्र्याऐंशी अ मध्ये सर्वे केले केलेला असताना त्या ठिकाणी आम्ही पोल लाव टाकले होते, ते पोलसुद्धा त्यांनी तोडलेले आहेत. याची आम्हाला कल्पना न देता सातबाऱ्यावरती कुणाची नावं आहेत, सातबारा कुणाच्या मालकीचा आहे याचा देखील त्यांनी माहिती घेतलेली नाही आहे. असा मनमानी कारभार थांबवला पाहिजे ही आम्हाला शासनाला विनंती आहे.
आपण या जागेचा सातबारा आहे का आपल्या, कोणाच्या नावावर आहे? हा
रंगनाथ दगडू भोईर व त्याचा सामायिक क्षेत्र म्हणजे त्यांचे भाऊ बालाराम दगडू भोईर, हसू दगडू भोईर यांच्या नावावरती हा दहा गुंठे त्रेपन्न साडेदहा गुंठ्याचा सातबारा पूर्णपणे त्यांच्या मालकीचा असून या शेती मा जो काही शेतकरी मालक आहे याला कोणतीही कल्पना दिलेली नाही आणि यांनी कामाला सुरुवात केलेली आहे.
किती जणांच्या नावावर? आता आणखी तिथे शेतकरी आहेत, त्यांचंही असं म्हणणं आहे की ही शेत ही जी जागा आहे शेतमाल ही एका शेतकऱ्याच्या मालकीची आहे, त्यांच्या नावावर आहे. जवळजवळ पाच कुटुंब किंवा पाच जणांची नावं इथे दाखवण्यात आली आहे. दहा गुंठ्याचा हा प्लॉट आहे. मात्र येथील बिल्डरने अचानक ही हा जो रस्त्यासाठी हा ही जागा आहे ही आखणी केलेली आहे. सध्या आणखी काही शेतकरी आहेत, हां आणखी काही शेतकरी आहेत त्यांचे काय दादा तुमचं नेमकं?
इकडे इकडे मी बोल. ओमपुरी की कर्जत तालुक्यामध्ये, रायगड जिल्हा कर्जत तालुक्यामध्ये पिंपळोली गाव, ग्रामपंचायत पिंपळोली या हद्दीमध्ये सर्वे नंबर त्र्याऐंशी व सर्वे नंबर ब्याऐंशी हे दोन्ही क्षेत्र आमच्या मालकीचे आहेत.
ब्याऐंशी.
तरी बिल्डरने किंवा अन्य कोणाही या ठिकाणी जे सी बी लावून या ठिकाणी रस्ता करण्याचा प्रयत्न केला, परंतु पर्याय रस्ता गेल्या <clears throat> पन्नास वर्षापासून आमच्या आजोबा पंजोबा वडिलांपासून हा जो जिल्हा परिषदचा जो रस्ता आहे या रस्त्यामधून लोक जात असतात. या <clears throat> हद्दीमध्ये कमसे कम पाच हजार लोकांची रहदारी आहे. दर दिवस हजारो लोक आदिवासी असोत या गा या रस्त्याला लागून नेरळपासून तर अंतट, सुगवा, नालदा, बोरिवली तसंच भीमा भीमाशंकरकडे जाणारा रस्ता लगत आहे. परंतु हा रस्ता जर बंद केला <clears throat> तर आम्ही ग्रामस्थ आंदोलन करू या इशारा देत आहे.
आणखी काही शेतकरी आहेत याबाबत तुमच्या इथले स्थानिक जो बिल्डर आहे त्याच्याबाबत काय आपली चर्चा झालेली आहे का?
चर्चा म्हणजे आम्हाला त्यांनी पूर्वकल्पना अशी काहीच दिली नाही का हा रस्ता आम्ही इथे तयार करता. फक्त आम्हाला एक माहीत होतं की जे लोढाची साईट चालू आहे ना, त्यांनी जो एक दोन अडीच किलोमीटरचा रस्ता जो पूर्वीपासून जो सर्व्हिस गव्हर्नमेंटचा रस्ता आहे ना, तो रस्ता बंद करणार असं आम्हाला कल्पना आहे थोडीशी, पण त्यांनी एक नवीन रस्ता चालू केला आहे. त्याचं काम त्यांनी केलेलं होतं. आम्हाला माहिती आहे का हा आमच्या अ, जागेमध्ये येणार आहे, त्यासाठी आम्ही एक अ, त्यांचा प खबरदारी म्हणून एक तिथं बोर्ड लावलेला आहे की इथं अतिक्रमण कोणी करू नये, अशी आम्ही त्यांना अ, पूर्वकल्पना दिली होती. परंतु त्यांनी पण आम्हाला न सांगता अचानक म्हणजे रात्रीच्या कामाला रात्रीचा दिवस करून इथे काम सुरू करून आम्हाला कल्पना पण नाही असताना दोन दिवस झालं काम केलं इथे. आणि अचानक आम्ही काल पाहिलं तर इथं काम आम्ही येऊन ते बंद ठेवलं.
सदुसष्टला सात असा एक उतारा आहे आणि तेथे लोढाने जे सी बी लावून अशी तीन एकरची जमीन आहे, त्यातून रस्ता काढलेला आहे आम्हाला आणि याची आम्हाला त्यांनी कुठल्या प्रकारची सूचना दिलेली नाही आहे. तर याच्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करणार आहोत.
आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या असतील, भरपूर रोष या लोढा कंपनीवरती शेतकऱ्यांचा आहे. असा एकच शेतकरी नाही, आजूबाजूला सर्वच शेतकऱ्यांवर हे अन्याय करत आहे. बाजूच्या ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे तिथं त्यांना जायला रस्ता पण यांनी ठेवलेला नाही. तर यांचा भरपूरच मनमानी कारभार चाललेला आहे. त्यांचा नाक कुठे दाबायचा तो उद्यापासून दाबायला मी सुरुवात करतो.
शेतकऱ्यांनी लोढा कंपनी विरोधात तहसीलदार यांना अर्ज केला असून नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. याबाबत नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी देखील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिला.
पासष्ट गुंठ्याचा सातबारा आहे, त्याच्यामधून रस्ता ऑलरेडी जुना गेलेला आहे.
साहेब, त्यांना रस्ता बनवायचे तर त्यांनी त्यांच्या जागेचा सर्वे करून तुम्ही बिंदास करू शकता तुमच्या जागेतून, पण आमच्या आम्हाला
दरम्यान तळवडे पिंपळोली सुगवे जाणारा पूर्वीपासूनच रस्ता कंपनीनं वळवण्याचा घाट घातल्यानं येथील स्थानिक नागरिक देखील आक्रमक झाले असून यावर काही ग्रामस्थांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर आल्यात.
रस्त्याचा असा विषय आहे का पूर्वीपासून जो रस्ता आहे स्थान पी डब्ल्यू सीचा, तो रस्ता आम्हाला त्याची सुविधा भेटल्या पाहिजे. जर का रस्ता बदलला तर आमची जमीन तीनशे मीटर आतमध्ये जाईल. याच्यानंतर जर का रस्ता बदलला तर आम्हाला बॉन्ड पेपरवरती लिहून आम्हाला सेपरेट रस्ता देण्याची याही परवानगी पाहिजे, कारण की जमीन आमची आतमध्ये आहे.
रस्ता द्यावा आम्हाला.
हां, देण्यासाठी त्यांनी आंदोलन करू या गोष्टीवर.
नाही तर आम्ही आंदोलन
लोढाने चालवलेला अमानुषपणे कारभार हा थांबला गेला पाहिजे. कुठेतरी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी सर्वच जण म्हणजे जे कोणी असतील शासकीय प्रशासकीय जी काही योग्य कारवाई असेल ती योग्य कारवाई व्हायला पाहिजे आणि योग्य तो न्याय शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे.
जुन्या रस्ता आहे आपला पहिल्यापासून, त्या रस्त्याच्या लगत आपल्या शेतकऱ्यांची जमीन आहे, बरेच शेतकरी आहेत आणि त्या हा रस्ता जर बंद झाला त्यानंतर त्या शेतकऱ्यांना जायला रस्ताच राहत नाही आहे पहिली गोष्ट. कारण यांनी नदीच्या कॉर्नरनी रस्ता चेंज करून घेतलेला आहे, त्यामुळे पलीकडे जो जुन्या रस्त्याच्या बाजूला शेती आहे त्या लोकांना एंट्रीच नाही आहे. त्यांची व्यवस्था काय केली आहे लोढा कंपनीने, त्यासाठी त्यांना रस्ता मिळालाच पाहिजे.
दर ह्या कंपनीचा रस्ता चालू केलेला आहे तो एक तर अनधिकृत आहे. जो रस्ता आहे पूर्वीचा तो आहे तसाच, गावकऱ्यांना म्हणणं आहे की आहे तसाच पाहिजे आणि त्यांनी ह्या रस्ता पर्याय रस्ता करू नये आणि जो करायचा असेल त्याची परवानगी घेऊन नंतरच या सर्व स्थानिक प्रशासन आणि स्थानिक लोक शेतकरी आणि या लोकांना विश्वासात घेऊन त्यांनी ह्या अ, रस्त्याचं काम करावं. तसं त्या त्याप्रमाणे रस्ता बदलण्याचं का काम करू नये, बदली करण्याचं काम करू नये.
शेतकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेकडे पाहत लोढा कंपनीचे सुभाष लोणारे व काही अधिकारी यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. दरम्यान यावेळी लोढा कंपनीकडून असं सांगण्यात आलंय की कुठल्याही शेतकऱ्यांच्या जागेतून हा रस्ता जात नसून शेतकऱ्यांच्या यात कुठलंही नुकसान होणार नाही याची खबरदारी कंपनीनं घेतली आहे. जो डांबरी रस्ता आहे तो आमच्या जागेत असल्यानं यासाठी वरिष्ठ स्तरावर कागदोपत्री व्यवहार देखील करण्यात आला आहे. जे काम सुरू आहे ते नियमात होणार असून शेतकऱ्यांना देखील असं वाटत असेल की जागेचा सर्वे करण्यात यावा यासाठी आम्ही तयार असून शेतकऱ्यांनी तो त्यांच्यानुसार मोजणी करावी, यासाठी काही मदत लागल्यास ती आम्ही करू असंही कंपनीकडून सांगण्यात आलंय. जे काम सुरू आहे ते शेतकऱ्यांच्या समस्या निवारण झाल्यावर पुन्हा एकदा सुरुवात करण्यात येईल यावर देखील कंपनी शेतकऱ्यांमध्ये एकमत झालंय. एकूणच शेतकरी आणि लोढा कंपनीत झालेल्या सकारात्मक चर्चेत कुठेतरी वाद मिटण्याची शक्यता निर्माण झालेली दिसते. मात्र पूर्वीपासून सुरू असलेला रस्ता अचानक बदलला जाणार असल्यानं यामध्ये काही शेतकऱ्यांना अडचणी निर्माण होणार असल्याच्या स्थानिकांच्या आरोपावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. त्यामुळे हा प्रश्न कंपनी व्यवस्थापन कसं सोडवणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.